नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सुखसागर जैन स्थानकात तपमहोत्सव, तपस्वींच्या भव्य वर घोड्याचे आयोजन, तपस्वींचा सन्मान. परमपूज्य सौरभ मुनीजी आणि परमपूज्य गौरव मुनीजी मसा आदी ठाणा, परमपूज्य पुण्यशिलाजी मसा आदी ठाणा यांच्या सानिध्यात सुखसागर श्रावक संघाच्या वतीनं सर्व तपस्वींचा भव्य वरघोडा काढून स्वागत सन्मान करण्यात आला. कोंढवा येथील प्रसिद्ध उद्योगपती समाजसेवक चोरडिया बंधू यांच्या निवासस्थानापासून आणि तपस्वींच्या वरघोड्याचे आयोजन करण्यात आले होते. या चातुर्मासमध्ये आणि संवत्सरी काळामध्ये 2 मास खमण, 5 15 उपवास, 4 11 उपवास, 12 9 उपवास, 82 8 उपवास, 15 5 उपवास, 565 तेले, 500 बेले, हजारो 1 उपवास, 850 आईबिल, 313 पद्मावती एकासना, 70 एकासना मासखमण, 250 द्या पोषण असे अनेक तप झाले आहेत. या तपस्वीचा वरघोडा श्री संघाच्या वतीनं काढण्यात आला. यामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. या ठिकाणी चातुर्मासच्या पहिल्या दिवसापासून अखंड नवकार महामंत्र जाप करण्यात आला. सुखसागर नगर आणि कोंढवा येथील जैन समाज एकत्र येऊन ऐतिहासिक असा चातुर्मास चालू आहे. पर्युषण पर्वातील महत्त्वाच्या अशा संवत्सरीच्या दिवशी जवळपास 5000 लोकांच्या उपस्थितीत क्षमापनाचा कार्यक्रम संपन्न झाला, अशी माहिती संघाचे अध्यक्ष पुखराज हिरण आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष विवेक गोलेची यांनी दिली. माननीय आमदार योगेश टिळेकर यांनी उपस्थित राहून गुरु महाराजांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विवेक गोलेचा, विजय नहार, राजकुमार लोढा, नितीन मंडलेचा, अशोक सालेचा, प्रदीप बोरा, प्रमोद कांकरिया, किरण संचेती, सागर राका, गणेश चोरडिया, नितीन चोरडिया, मनीष ओस्तवाल, वैभव धोका, शेवंतीलाल लुंकड, मनोज धोका, पंकज चुत्तर, प्रमोद संचेती, देवेंद्र बोरा, महावीर छाजेड, ललित कटारिया यांनी प्रयत्न केले. सुखसागर ही माझी जन्मभूमी आहे. मी येथून जाताना 4 श्रावक 6 गेलो, पण येताना 4000 श्रावक माझे सोबत असतील अशी माझी मनोकामना होती. आज 19 वर्षानंतर ही मनोकामना पूर्ण झाली, असं मत परमपूजनीय गौरव मुनीजी मसा यांनी दिली.